राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
समाजातील सात्विकता आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी रोटरी क्लब शिरोली एमआयडीसीच्या वतीने समाजातील विविध घटकांना व्होकेशनल अवॉर्ड पुरस्काराने गौरव करून त्यांच्या कार्याची घेतलेली दखल ही महत्त्वपूर्ण आणि त्यांच्या कार्याला गतिमानता देणारी घटना आहे, अशा शब्दात माजी गव्हर्नर संग्राम पाटील यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. क्लबच्या 43व्या वर्धापन दिनानिमित्त हा सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी लोकशाही प्रबळ करण्यासाठी विविध संशोधनपर लेखन करणारे प्राध्यापक भालबा विभुते, बालकांच्यामध्ये चित्रपट सजगता वाढवणारी चिल्लर पार्टी जाणीव फाउंडेशनच्या सुषमा भटकडली आणि अंध मुलांसाठी संगीत साधनेतून स्वयंरोजगार निर्माण करणाऱ्या स्वरबहार मंच संचालकांचा यावेळी स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. स्वागत अध्यक्ष सुनील नागावकर यांनी करत हा कौटुंबिक सोहळा आणि यामधील गौरवमूर्ती सगळ्यांना प्रेरणादायी ठरतील असा आशावाद व्यक्त केला. वर्षभराच्या कार्याचा आढावा घेत सचिव अनिल पाटील यांनी रोटरी समाजातील विविध घटकांची एकरूप होऊन कार्यरत असल्याचं प्रतीक असल्याचं विविध उपक्रमातून दिसून येते. आज गौरव सोहळा हे त्याचंच प्रतिबिंब असलेले सांगत आभार व्यक्त केले. यावेळी वर्षभर सक्रिय सहकार्य करणारे सदस्य तसेच विविध परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्तींच्या वतीनं प्राध्यापक भालबा विभुते, जाणीव फाउंडेशनच्या सुषमा भटकली यांनी मनोगते व्यक्त केली. सोहळ्यास माजी अध्यक्ष मोहन मुल्हेरकर यांच्यासह आजी माजी पदाधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.